कादंबरी जगताप मी एक हेल्थ कोच आहे आरोग्यम अभिया आयुर्वेदिक अभियानातर्फे मी काम करते तर मा, मी अमृत मध्ये जॉईन झाल्यापासून माझ्याकडं तुमचं नाव काय आजी अलका राऊत अलका राऊत या आजींना मी अमृत ज्यूस दिले तर त्याचा त्यांना शंभर टक्के फरक पडलेला आहे तर त्यांना काय त्रास होता ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकू नमस्कार आजी तर तुमचं नाव सांगा अलका दत्तात्रय राऊत ओके okay. तर ह्याच्यामुळे हे तुम्ही अमृत जस घेतलं त्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता मला मुळदाचा त्रास होता खूप रक्त पडायचं खूप आशक्तपणा आला होता पाचच पॉइंट रक्त राहिलं होता अंगात आणि नंतर मग ऑपरेशन झालं माझं डॉक्टरनी सांगितलं कॅन्सर आहे म्हणून संडाच्या जागेवर गाठी ऑपरेशन झालं दवाखान्यात गेल्यावर होते आता केमोथेरपी चालू आहे त्यावेळेस मला खूप त्रास व्हायचा उलट्या मळमळ खाता येत नव्हतं आठ दिवस तर तिथं तिथं तर तीन दिवस मला जेवणच नव्हतं जात पण घरी आल्यावर हो सुद्धा पाच सहा दिवस अजिबात पाणी सुद्धा पोटात जात नव्हतं पण आता हे औषध घेतल्यापासून मला चांगला आराम झाला तर मला या औषधाने आता काय फरक पडलाय जेवण जात भरपूर जेवण नव्हतं जात आता भरपूर जेवण जात भूक लागती म्हणजे दुखतंय म्हणून असं वाटतच नाही चांगली म्हणून असं वाटतंय आजारी म्हणून वाटतच नाही बर नाही ना ना गेली डोळे डोक्याची काय नाही डॉक्टरांनी तुम्हाला कोणता आजार सांगितला आजींना दिलेलं आहे तर ह्या आजींची आता किती बॉटल झाली आजी तुमची तिसरी तिसरी बॉटल बघा तीन दीड महिन्यामध्ये आजींना एवढा फरक पडला ह्या ब्लू ज्यूसने त्यांच्या चेहऱ्यावर तेज पण आलेले आहे त्यांची केस अजिबात गेली नाही आता तरी त्यांची केमोथेरपी घरच्यांनी सांगितल्यामुळं चालू आहे नाही तर केमोथेरपीची त्यांना तशी पण आवश्यकता नाही वाटते मला पण तरी पण त्या डॉक्टरांनी सांगितल्यामुळं घरच्यांनी त्यांच्या केमोथेरपी त्यांचा कोर्स पूर्ण करायचं ठरवलंय तर त्याच्यामध्ये त्यांना केमोथेरपी मध्ये चालू असताना जो काही उलट्यांचा त्रास होतो तो त्रास त्यांचा पूर्णपणे बंद झाला आता फक्त त्यांना मळमळच होते बाकी मग तिथून हॉस्पिटलमधून आल्यानंतर ते चांगलं जेवण वगैरे पूर्णपणे चांगलं व्यवस्थित करतायत भूक चांगली लागते त्यांना झोप चांगली लागते आणि ह्याच्यातून त्यांना आता भरपूर चांगला आराम पडलेला आहे तर आजी तुम्ही या औषध तुम्हाला तुम्ही जसं वापरताय तर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता की लोकांनी पण घेतलं पाहिजे का घेतलं पाहिजे मला मा, चांगला आराम पडला मी तुमच्याकडून औषध घेतल्यापासून भरपूर जे होते आणि दवाखान्यातच फक्त मला तीन दिवस त्या ट्रीटमेंट मी थोडा त्रास होतो नाही तर मग घरी आल्यावर लगेच क्लिअर जागेव येतो सगळं भूक लागत असं वाटतच नाही हे औषध लोकांनी घ्यावं असं तुम्हाला वाटतं का हो सगळ्यांनी घ्या आजींना जसा फरक पडलाय तसा तुम्ही पण लोकांना जास्तीत जास्त जास्ती सगळ्या आजारांवर जे काही औषध आपण आपल्या कंपनीने तयार केलेलं आहे रियांश अमृत ज्यूस तर ह्या औषधाने एक देवाच्या अमृता देवाने दिलेलं जसं काही अमृतच आहे हे अमृतासारखं सगळ्यांवर चांगल्या रोग्यांवर चांगलं काम करत आहे आणि तुम्ही पण असं लोकांना सहकार्य करा आणि आजींना पण खूप चांगला फरक पडलेला आहे त्याबद्दल आजींचे मी खूप खूप धन्यवाद म्हणते थँक्यू घर घर याश हर हर याश घर घर याश